श्री वासुदेव सेवा ट्रस्ट खोपोलीमधील श्री किशोर ओसवाल हे ग्राहक सुरक्षा समितीचे सुद्धा राष्ट्रीय संघटक आहेत. आजपासून काही दिवसापूर्वी श्री किशोर ओसवाल यांना पुण्यामधील एका कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले होते. त्यावेळेला त्याच कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आणखीनसुद्धा एक व्यक्ती होती आणि त्या व्यक्तीचं नाव होतं किन्नर डॉक्टर आम्रपाली. डॉक्टर आम्रपाली या किन्नर आहेत, परंतु त्यांचे जे महान कार्य आहे ते कार्य ऐकून आणि पाहून किशोर ओसवालसुद्धा भारावून गेले आणि डॉक्टर आम्रपाली ज्या पद्धतीने काम करत आहेत त्यांच्या कामामध्ये आपलासुद्धा खारीचा वाटा असावा असं त्यांच्या मनामध्ये जाणवलं. आणि त्यानंतर लगेचच महिला दिनाच्या दिवशी डॉक्टर आम्रपाली यांच्यासोबत एका कार्यक्रमाचं पुण्यामध्ये आयोजन करण्यात आलं आणि या कार्यक्रमामध्ये श्री वासुदेवा ट्रस्ट मंडळ खोपोलीचे सर्व सभासद उपस्थित होते. डॉक्टर आम्रपाली या किन्नर जरी असल्या तरी ते जे काम करत आहेत गरिबांसाठी ते पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. डॉक्टर आम्रपाली या फुटपाथवर राहणाऱ्या अनाथ मुलांची सेवा तर करतच आहेत, त्याचबरोबर वीटभट्टीवरती काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांना शिक्षण देणं, त्यांना शालेय वस्तू देणं, त्यांना दूध पुरवणं, तसेच इस्पितळांमध्ये रुग्णांसाठी अन्न पुरवणं, रुग्णांच्या नातेवाईकांना देखील मदत करणं, या पद्धतीचं जे मोठं काम डॉक्टर आम्रपाली करत आहेत या कामामध्ये त्यांना राजकीय वर्तुळातील तसेच अनेक सेवाभावी संस्थांकडनं व सेवाभावी काम करणाऱ्या लोकांकडनं कायम मदतीचा हात देखील असतो आणि त्यांच्या या महान कार्यात आपला देखील वाटा असावा याच उद्देशाने किशोर ओसवाल यांनी एका कार्यक्रमाचे आयोजन केले आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी महिला दिनाचे औचित्य साधत पुण्यामध्ये किन्नर डॉक्टर आम्रपाली यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमामध्ये त्यांनी उन्हाळ्यामध्ये गरीब मुलांच्या पायामध्ये पादत्राणे नसतात व रस्त्यावरनं ते अनवाणीच फिरत असतात हे लक्षात घेऊन त्यांनी तब्बल 190 चपलांचा सेट म्हणजेच 190 पादत्राणांचा सेट हा अम्मांच्या हवाली केला व अम्मांच्या जोडीलाच व अम्मा म्हणजेच डॉक्टर आम्रपाली यांच्या उपस्थितीमध्ये या पादत्राणांचं वाटप जे आहे ते पुण्यामधील फुटपाथवरील गरीब मुलांना वाटण्यामध्ये आलं. यावेळेला त्यांच्यासोबत पुण्यामधील सुप्रसिद्ध गायिका पूजा जैन या देखील उपस्थित होत्या. त्याचबरोबर वासुदेव सेवा ट्रस्ट मंडळाचे श्री रविकांत पवार, श्री मुलिक सर, श्री किशोर ओसवाल, श्री रोहिदास गायकवाड यांची उपस्थिती होती.
कर्तृत्वाने म्हणा, त्याच्या कामातून, त्याचं जे प्रोफेशन आहे त्या प्रोफेशनच्या माध्यमातून तो सेवा देत असतो आपला. तो रिक्षा चालवतो प्रत्येक ठिकाणी, जेव्हा मला इकडे तिकडे जायचं असतं तर तो त्या माध्यमातून तो येत असतो आणि लोकांना मध्ये मदत करण्यासाठी.
कसे बॅनर लावण्याचे 2 मिनिटं ते पुढे आले तेव्हा लक्षात आलं.
अगदी.
पवार सर, मुलिक सर.
Mulik sir, Ravi Pawar,
नमस्कार सर्वांना. मी पूजा जैन आणि इथे सगळे जमलेले आमचे आम्रपाली आई आणि त्यांचे सहकारी आणि माझ्या शेजारी उभे आहेत किशोरजी ओसवाल, खोपोलीवरून इथे आलेले आहेत ते आज पुणे ठिकाणी या ठिकाणी. आणि सरांचं नाव रवी सर आणि आपले मुळीक सर आहेत आणि त्याचबरोबर रोहिदास गायकवाड सर आहेत.
पुढे या. रोहिदास गायकवाड.
हे आमच्या श्री वासुदेव सेवा मंडळ खोपोली रायगड इथे कोकणामध्ये त्यांचे एक ट्रस्ट आहे आणि खूप चांगल्या रीतीने ते जे काम करतात, म्हणजे ॲक्सिडेंटसाठी लोकांना आणि इतर अजून गरजू लोकांना जी मदत करतात, सगळ्याच क्षेत्रामध्ये मदत करत असतात ते. तर तेव्हा किशोरजीचं सगळ्यात मेन तर मी अभिनंदन करून त्यांना thank you म्हणते की आज तुम्ही आमच्या पुण्यामध्ये येऊन जे आपण हा जो उपक्रम राबवला आहे त्याच्यामुळे मी सगळ्या महिलांकडनं आपले आभार मानते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची आई की इथे सगळ्या म्हणजे सगळ्या फुटपाथवरती ज्या आहेत त्या सगळ्या मुलांची देखभाल करून प्रत्येक मुलाची आई आज आहे, तर तिचे मी आज आभार मानते. आणि प्रत्येक घराघरामध्ये एक अशी आई झाली पाहिजे प्रत्येक.
म्हणून आम्ही त्यांना अम्मा न म्हणता माऊली म्हणतो.
येस, आम्ही अम्मा किंवा म्हणजे किन्नर किंवा चक्का हे नाव न देता ॲक्च्युली आमची माऊली आहे आणि असंच सगळ्यांची सेवा तू करत राहावी.
माऊली.
आणि आजच्या महिला दिनानिमित्त अख्ख्या घरामध्ये अशी तुझ्यासारखी एक माऊली प्रकट झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि हे आमचे जे पोरं आहेत ह्या पोरांना रोजचं 50 लिटर दूध आमची आई रोजचं देत असते आणि त्याच्यामध्ये आजपासून किशोर सरांनी ही सहभाग घेतलेला आहे, त्याच्यामुळे पोरांना टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी, कारण आजपासून हे काका तुम्ही फोन करायचं.
वासुदेव सेवा मंडळाने सेवा घेतली आहे,
हा, हे सगळे जे आहेत वासुदेव सेवा मंडळाने आज हा जी आहे ती ह्या संस्थेने आजची इथे जी सेवा केलेली आहे आणि इथून पुढे पण नक्कीच करत राहणार.
या संस्थेने सेवा मदत केली आहे.
आणि 100% सरांची गॅरंटी मी देते. आम्ही ॲक्च्युली जैन लोक आहेत, पण शेवटी जैन जैनचं असतं ना, तसा महावीर स्वामीच्या म्हणजे भगवानाच्या निमित्ताने आम्ही जे सगळं करतोय तर त्याच्या निमित्ताने सरांचं खूप मोठं सहयोग आहे आणि त्याच्याचबरोबर तुमचे जे सहकारी आहेत त्यांचंही मनापासून आभार मानते.
आणि आम्ही जे करतोय ना ते आम्ही नाही करत, आमच्याकडे घडवलं जातं.
येस, हा,
आम्ही फक्त निमित्त आहोत. स्वामी आणि सद्गुरू आम्हाला असं बळ देव आणि बिनदुबळ्यांना आम्हाला सहकार्य करण्यास मदत देव, हीच सद्गुरू स्वामीचरणी प्रार्थना. अशी सेवा आमच्याकडे घडवलं. परत माऊली तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
पूजा जैन तुमचे पण धन्यवाद.
आम्हाला संधी दिली त्याबद्दल त्याबद्दल.
आम्हाला तुम्ही संधी दिली सेवेसाठी.
आणि सरांचं व्यक्तिमत्व म्हणजे असं आहे की पैसा अडका हा सगळ्याकडेच असतो आणि तुम्हालाही माहिती की जैन लोक म्हणजे काय ह्याचे असतात, पण तरी सगळ्यांचं एक व्यक्तिमत्व असं आहे की 1 रुपया कमवलं ना तर 50 पैसे दान करतात आणि 50 पैसे स्वतःला ठेवतात, असं त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे. आणि असंच व्यक्तिमत्व किशोर सरांसारखं प्रत्येकाच्या माणसाच्या मनामध्ये उद्भवलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि आजच्या ह्या महिला दिनानिमित्त आम्ही इथे केक कापून आजचा महिला दिन निमित्त म्हणजे साजरा करणार आहोत. पुढे नक्कीच काहीतरी असे छोटे मोठे उपक्रम आम्ही नक्कीच राबवू आणि तुमच्याही मुलांना काही लागलं असेल तर नक्कीच आई तर आहेच तुमच्यावर, मी पण येतेच आहे, पण तसेच आजपासून जे सगळे आहेत ट्रस्टीवाले तर तेही तुम्हाला जुळलेले आहेत. तेव्हा सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि किशोर सरांनाही आणि आईलाही सहकार्य करून मी इथेच माझे दोन शब्द थांबवते.
आज आपलं एक ठिकाण कुठलं आहे?
Thank you, धन्यवाद.
मालधक्का चौक.
बालधक्का.
मालधक्का म्हणजे शिवाजीनगर.
पुणे.